नमस्कार, आपण पाहत आहात Tufan Kranti news.
कार्यकर्त्यांना अजून बळकट बनवून ताकदीने लढायला पुढे करायचं. पण हेच नियोजन केलेलं असताना गेल्या तीन दिवसामध्ये जो आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि त्या पावसामुळे जो पूर आलाय आणि जे नुकसान झालंय ते बघताच आम्हाला बऱ्याच ठिकाणातनं कार्यकर्त्यांचे आणि लोकांचे फोन आले आणि त्यांचे म्हणणं होतं की एकदा आमच्या गावाला व्हिजिट करा. तर मग ते सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही जो आमचा ओरिजिनल ट्रेनिंग आणि इलेक्शनच्या प्रशिक्षणाचा प्रोग्राम होता तो जरा मागास ठेवून आता पुढचा दौरा आणि मेजॉरिटी दौरा हा पूरग्रस्तांना भेटणं आणि जास्तीत जास्त ठिकाणी जिकडे पाणी चढलंय तिकडे व्हिजिट करणं ह्याच्यामध्ये घालवलं. आत्ताच आपल्याशी बोलायला यायच्या आधी अणवणी ह्या गावामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये होतो आणि तिकडची परिस्थिती बघितली आणि अजून उद्या आणि त्याचबरोबर आता पंढरपूर तालुक्यातल्या इतर गावांना व्हिजिट केली आणि उद्या करमाळा आणि सोलापूर आणि मोहोळ इकडच्या काही गावांना व्हिजिट होईल आणि तिकडच्या लोकांना भेट देऊ आणि मग पुढे त्यांची समस्या काय, त्यांच्या अडचणी काय या समजून आम्ही त्याच्यावरती ताबडतोब ऍक्शन घ्यायचा प्रयत्न करू.
माढा असेल, करमाळा असेल, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये इतिहासात पहिल्यांदाच सीना नदीला पूर आलेला आहे.
हम्म.
मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, म्हणजे शेतकरी देशोधडीला लागलाय.
हम्म.
आता आपण सांगोला तालुक्यात आहात, तिथं देखील अतिवृष्टी झालेली आहे. डाळिंबीच्या बागा अक्षरशः कुजून गेलेल्या आहेत. मंत्री, मुख्यमंत्री येतात बांधावर, शेतकऱ्यांना भेटतात आणि निघून जातात, पण ठोस अशी काहीही निधीची घोषणा या ठिकाणी, मदतीची घोषणा झालेली नाही. वंचितकडून काय पुढचं हे धोरण असेल?
हे बघा, आम्ही जे लोकांना भेटतोय आता आणि पूरग्रस्तांना ज्या ज्या भेटी घेतोय ते ह्याच्यासाठीच घेतोय की आम्हाला त्यांची समस्या आणि त्यांच्या अडचणी काय आहेत ते कळू. आता तुम्हाला छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही आता ज्या गावात आलो आणून तिकडे कोणाच्या शेताला किंवा शेतमालाला नुकसान नव्हतं झालं, तर तिकडे थेट लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि ते असंच राहिलं तर दोन दिवसामध्ये घर कोसळेल अशी परिस्थिती. पण दुसऱ्या बाजूला तुम्ही मोहोळची जर चित्र बघितलं तर तिकडे खूप जास्त प्रमाणामध्ये शेती पाणी खाली गेली आणि शेतमालाचं नुकसान झालेलं आहे. तर ज्या ठिकाणी जाऊ तिकडच्या लोकांना भेटून त्यांची समस्या काय, त्यांची अडचण काय आणि त्यांची समस्या अडचण समजून घेऊन त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्यांच्या मागण्या अजून ठामपणाने सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या लोकांचा आवाज म्हणून त्यांच्यासाठी निधी घेऊन येण्यासाठी आम्ही मदत करतोय. आता तुम्हाला छोटं उदाहरण द्यायचं झालं तर काही काही ठिकाणी जिकडे शक्य होतं तिकडे तहसीलदारांना आणि तलाठ्यांना सांगून रिक्वेस्ट करून इमिजिएटली मेडिकल कॅम्पची आयोजन हे करण्यात आलं होतं. त्याचबरोबर जिकडे धान्य हे लागत होतं किंवा इमिजिएट फूड लागत होतं तिकडे जेवण, राशन आणि कडधान्य हे वंचितच्या कार्यकर्त्यांनी पोचवलं. आणि हेच बोलत असताना जी सरकारची निधी आहे म्हणजे ती पूरग्रस्तांसाठी निधी आहे, सीएमचा रिलीफ फंड आहे आणि महाराष्ट्र राज्याची पण एक निधी आहे. ही निधी कधीही पूरग्रस्तांना मिळत नाही. तुम्हाला जर एक्झॅक्ट उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला माहिती असेल की दोन हजार चोवीस ऑगस्टमध्ये मराठवाड्यात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. मागच्या आठवड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते फारुख अहमद सर हे नांदेडमध्ये तीन दिवस अमरण उपोषणाला बसले आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसचे पैसे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात आले. तर आम्हाला मागच्या वर्षीच्या निधीसाठी अजूनही आंदोलन करायला लागतंय आणि ही परिस्थिती बघता आणि सरकार जी निष्काळजीपणा करते आणि सरकार जो इकडच्या पूरग्रस्तांना निधी द्यायचा टाळाटाळ करते ते बघताच आम्ही या लोकांपर्यंत तातडीने पोचून त्यांची आवाज बनून निधी त्यांना लवकरात लवकर मिळवून द्यायचा प्रयत्न करू.
या ठिकाणी जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मागणी केली जाते. वंचितची काय मागणी असणार आहे?
हे बघा, काही ठिकाणी हेक्टरी पन्नास रुपयाची मागणी केली जाते आणि पन्नास हजार आणि काही काही ठिकाणी तर असं पण म्हटलंय की खूप कमी दरामध्ये जो मुख्यमंत्र्यांनी जो घोषित केला होता तो खूप दरा कमी दराचा होता आणि तो खऱ्या अर्थाने इकडच्या शेतकऱ्यांसाठी अपमानास्पद होता.
पन्नास हजार.
तर वंचित बहुजन आघाडीची एवढीच मागणी असणार आहे की त्या शेतकऱ्यांना बरोबर योग्य तो निधी मिळायला पाहिजे, तो बिलकुल कोणत्याही पद्धतीचा अपमानास्पद नसला पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचं परत जीवन हे मार्गी लागेल आणि त्याचं जीवनाचं उत्पन्नाचं साधन हे परत त्याला उभं करता येईल एवढी तरी निधी तातडीने सरकारने उपलब्ध करून द्यावी.
निवडणुकीमध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती. आता ही वेळ आहे, अख्खं राज्य ओला दुष्काळामध्ये बुडलेलं आहे. कर्जमाफीची मागणी वंचितच्या वतीने केली जाणार आहे.
हो, वंचित बहुजन आघाडीची कर्जमाफीची मागणी ही आहेच आणि आत्ताचा काळ हा कर्जमाफी करण्यासाठीचा अतिशय योग्य आणि परफेक्ट टाइम असं मी म्हणतो. कारण आपण बघितलं असेल तर या पुरामुळे फक्त पश्चिम महाराष्ट्र नाही तर जो आपला पाऊस या वेळेस चालू झाला तो जनरली महाराष्ट्राचा आपण जर पावसाळा बघितला तर काही काही वेळेस जून, लेट जून नाहीतर जुलैमध्ये पाऊस चालू होतो आणि तो सप्टेंबर पर्यंत चालू राहतो. यावेळेस आपला पावसाळा हा मे महिन्यामध्ये चालू झालाय आणि आता ऑक्टोबर उजाडायला आलाय तरी पाऊस थांबायचं नाव नाही घेते. तर हा जो नुकसान झालेला आहे त्यांनी फक्त पश्चिम महाराष्ट्र किंवा एक दोन जिल्ह्याचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभरातल्या लोकांचं आणि फक्त शेतकऱ्यांचं नाही तर तमाम नागरिकांचं आणि कष्टकरी समाजाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी सरकारला अतिशय गरज आहे लोकांचा कर्ज माफ करण्याची आणि जी सरकारची घोषणा होती तो इलेक्टोरल जुमला नसून लोकांनी ते खरंच करावं अशी मी अपेक्षा ठेवतो.
एकीकडं एकीकडं
सध्याला लाडक्या बहिणीसाठी तिजोरी रिकामी केली जाते, विविध विभागाचा निधी वळवला जातो. कर्जमाफी करणे किंवा आता सध्याला ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करणे अशी राज्याच्या सरकारची आर्थिक परिस्थिती आहे असं वाटतं?
हे बघा, व- मला असं कुठेच वाटत नाही की कर्जमाफी करायला किंवा पूरग्रस्तांना मदत करायला महाराष्ट्र शासनाकडे किंवा महाराष्ट्र राज्याकडे कमी पैसे, ते पैसे भरपूर आहेत. सरकार आणि राज्य आणि इकडचं शासन टाळाटाळ का करतंय हे आम्हा कोणालाच कळत नाही. पण हे असंच टाळाटाळ करत राहिले तर महाराष्ट्राची जनता माफ नक्कीच नाही करणार.
उद्रेक होईल शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांचा उद्रेक नक्कीच होईल.
खरं तर एकीकडं मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा राज्यभरातून मदत, आता मदतीचा ओघ वाढतोय पूरग्रस्त आणि अतिवृष्टी, अनेक जण वैयक्तिक मदत करतात, मात्र आमदार खासदारांचे पगार जे आहेत, त्यांच्या येणारे जे फंड्स आहेत ते कुठंच अजून त्याबाबत चकार शब्द कोण घेत नाही.
हम्म.
वंचित मागणी करणार आमदार खासदारांनी महिन्याची दोन महिन्याची पगार द्यावे.
हे बघा, आमदार खासदारांनी पगार देण्याच्या पेक्षा आमदार खासदारांचं जे काम आहे लोकांचं साठी करणं तेवढं करणं आणि लोकांची जी निधी आहे लोकांसाठी ती.